Special offer, special offer, special offer. विषमुक्त शेतीसाठी गांडूळ खत खरेदी करा फक्त अकरा रुपये किलोप्रमाणे. कोकण भूमिपुत्र गांडूळ खत प्रकल्प. आमच्याकडे उत्तम दर्जेदार खात्रीशीर गांडूळ खत, व्हर्मिवॉश, गांडूळ खताचे बेड, वेस्ट डिकम्पोजर्स तसेच गांडूळ बीज मिळेल. गांडूळ खताची वैशिष्ट्ये: शंभर टक्के खात्रीशीर गांडूळ खत मिळेल. जमिनीची उत्पादन क्षमता तसेच सुपीकता वाढविण्यासाठी मदत करते. जमीन भुसभुशीत होऊन पोत सुधारण्यास मदत होते. पिकाचे उत्पादन वाढविण्यास मदत करते. कमीत कमी खर्च, जास्तीत जास्त उत्पादन. गाय आणि म्हशीच्या शेणापासून बनविलेले शंभर टक्के शुद्ध नैसर्गिक गांडूळ खत मिळेल. घरपोच डिलिव्हरी सुविधा उपलब्ध. अधिक माहितीकरता संपर्क करावा. संपर्क श्री प्रशांत पेडणेकर, मोबाईल क्रमांक सत्याहत्तर दहा शून्य शून्य सहासष्ट सत्याहत्तर. आमचा पत्ता मुक्काम पोस्ट कुंभवडे, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग.
आमचे मंडळाचे अध्यक्ष राजा भुजबळजी, या नगरीच्या उपनगराध्यक्ष सावंत मॅडम, भारतीय जनता पक्षाचे आमचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष बाळा खडपेजी, जिल्ह्याचे सरचिटणीस आमचे संदीप साटम, जिल्हा बँकेचे माझे सहकारी संचालक बोडसजी, या विभागाच्या जे नगरसेविका आणि माझे भारतीय जनता पक्षाचे सहकारी आमचे योगेश पाटकर आणि नगरसेविका पाटकर मॅडम, इथे उपस्थित असलेले सर्वच जामसांडे <clears throat> देवगडचे सर्वच लोकप्रतिनिधी, नगरसेवक, भारतीय जनता पक्षाचे आमचे सर्वच सहकारी, उपस्थित असलेले सर्वच वडीलधारी मंडळी, बंधू भगिनींनो आणि माझे सर्व तरुण मित्र, आज आमच्या योगेश पाटकर यांच्या माध्यमातून आपल्या या प्रभागाचा एक महत्त्वाचा पाण्याचा प्रश्न अधिकृतरित्या सुटलेला आहे. यासाठी माझा सहकारी योगेश पाटकर आणि पाटकर मॅडम नगरसेवक त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. ह्या योजनेच्या संदर्भात जेव्हा त्यांनी मला माहिती दिली आणि मलाही समाधान वाटलं की बाबा देवगड जामसांडेमध्ये पाण्याचा प्रश्न किती महत्त्वाचा आहे हे मी निश्चित पद्धतीने चांगल्या पद्धतीने ओळखतो आणि म्हणून पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी कोण पुढे येत असेल, आमच्या जामसांडेकरांना देवगडकरांना हक्काचं पाणी मिळवून देण्यासाठी काहीतरी वेगळी उपयोजना करत असेल तर आमदार म्हणून तर मी प्रयत्न करायचोच, पण आज पालकमंत्री म्हणून मी चौकटीच्या बाहेर जाऊन प्रयत्न करण्याची माझी तयारी असल्यामुळे मी आमच्या योगेशला मागेल ती त्याची मागणी पूर्ण केलेली आहे. आणि आज ज्या पाय ज्या काही पद्धतीने त्यांनी त्यांच्या माध्यमातून नियोजन जे झालं आहे ते निश्चित पद्धतीने समाधानकारक आहे. कारण का अशाच पद्धतीचे विविध प्रयोग करून लोकांचे प्रश्न सोडवणं हेच आमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्यावर टाकलेले संस्कार आहे. आणि म्हणून आज जेव्हा एक चांगली चांगला कार्यक्रम, चांगली उपयोजना यो आमच्या योगेश पाटकर आणि त्यांचे सहकारी राबवत होते, मी त्यांना आज काल फोन करून सांगितलं की योगेश, तुला माझी वा वारंवार वेळ मागत होता, पण मी मंत्रालयीन कामामुळे मी पोचू शकलो नाही. पण नंतर मलाही थोडा माझाही स्वार्थ होता या कार्यक्रमाला हा बोलण्याचा, कारण का खूप दिवस देवगडमध्ये आलो नव्हतो आणि म्हणून मी आठवण राकेशला फोन केला, त्याला सांग योगेशला विचार कार्यक्रम घ्यायचा आहे का, कारण मलाही देवगडमध्ये जायचं आहे. आणि म्हणून त्यांनी होकार दिला आणि म्हणून आज माझ्या हक्काच्या देवगडकरांना, जामसंडेकरांना आज आवर्जून भेटण्यासाठी मी आलेलो आहे. या निमित्ताने आपल्या पाण्याच्या प्रश्नाच्या दृष्टिकोनातून आपण वृत्तपत्रामध्ये की आमच्या मीडिया मीडियाच्या मित्रातून कडून ऐकलंच असेल की आपण देवगड जामसंडेच्या शहरासाठी जे पाईपलाईनच्या दुरुस्तीसाठी जवळपास नऊ कोटी सव्वीस लाख आहे ना, सव्वीसच आहे ना, नऊ कोटी सव्वीस लाख पन्नास, नऊ कोटी पन्नास लाख एवढी निधी त्यांच्याकडे वर्ग केलेली आहे. आता मला वाटतं टेंडर प्रक्रियेमध्ये हा तो विषय आहे आणि लवकरच रिपेअरचं काम जे आपलं अडचणीचं आहे, कारण का पाईप फुटण्याचे प्रकार मी इतक्यांदा त्या व्हॉट्सॲपवर ऐकतो, मलाही वाटतं की बाबा उन्हाळ्याचे दिवस आहे म्हणून मी कशी ते दोन तीन तासामध्ये जी आर मिळवला हे मलाच माहिती आहे आणि म्हणून ते रिपेअरचं काम वेळेत आता सुरू होईल. पण आम्ही काय रिपेअरच्या कामापर्यंत काय थांबणार नाही आहोत. मला कायमस्वरूपी आता तर आमदार असताना प्रयत्न करायचो तेव्हा काही आंदोलनही केली, आता तर जिल्ह्याचा पालकमंत्री आणि कॅबिनेट मंत्री आहे, मी तुम्हाला विश्वास देतो पुढच्या ह्या माझ्या पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मंत्री म्हणून ह्या देवगड जामसंड्याचा पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्याशिवाय मी गप्प बसणार नाही, एवढा विश्वास माझ्या सर्वच मतदारांना आणि माझ्या सर्व ग्रामस्थांना मी या निमित्ताने देतो. शेवटी सत्तेचा वापर हा लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी करायचा असतो. तुम्ही मला आशीर्वाद दिलात आणि म्हणून देवगडचा आमदार आज कॅबिनेट मंत्री म्हणून आज आपल्या इकडे आलेला आहे, जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आलेला आहे. आणि म्हणून जेव्हा ह्यांनी माईक घेतलं आणि बोललं की अजून मी दोन तीन कामं देतो, बोललं काही चिंता करू नका, आता जिल्ह्याच्या तिजोरीच्या चाव्याच माझ्या खिशात असल्यामुळे तुम्हाला पाहिजे तेवढी निधी. आणि एक लक्षात घ्या की ज्यांच्यामुळे आज मी आमदार झालो त्यांना नेहमी झुकतं मापच असणार. आणि म्हणून जेव्हा काही जिल्हा नियोजनची यादी बनेल, जेव्हा काही ज्या ज्या गोष्टीची मी यादी आर्थिक किंवा निधीची यादी बनवतो, पहिलं प्राधान्य मी माझ्या मतदारसंघालाच देतो. हे बोलण्यामध्ये काही दोन दोन विचार नाही. जिल्ह्याचा पालकमंत्री मी निश्चित पद्धतीने आहे, पण ज्या मतदारांमुळे मला ते पद मिळालं त्यांना मोठं करणं, त्यांचे प्रश्न सोडवणं ही नैतिक जबाबदारी माझ्या खांद्यावर आहे. आणि म्हणून या निमित्ताने मी आपल्या सगळ्या जणांना विश्वास देईन. थोडं आपल्यामध्ये येणं जाणं कम कमी झालं असलं तरी जिथे पण बसलो असेल, मंत्रालय असो, कोणाच्याही कुठल्याही कॅबिनमध्ये बसलो असेल तर अर् अर्धं लक्ष माझ्या खात्यावर असतं, पण अर्धं लक्ष माझ्या देवगड कणकवली वैभववाडीवरच असतं. हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. भरपूर काम करायचं आहे. आता तर सरकारचे दीडशे दिवसच पण पूर्ण झालेले नाही, पूर्ण पाच वर्ष आपल्याला काम करायचे. असंख्य देवगडचे जे शहरातले प्रश्न कायमस्वरूपी मार्ग लावायचे आहेत. मला कुठलेच प्रश्न सोडायचे सोड सोड म्हणजे मागे ठेवायचे नाही. म्हणजे कोणी कितीही आला, कोणी कितीही विरोध केला, कोणी कितीही थांबवलं, आता सगळेच विरोध करणारे आमच्याबरोबर आले असल्यामुळे समोर पण कोण राहिलेलं नाही. मला कधी कधी विचार करतो की बाबा आमच्या देवगड जामसंडेची पुढची जेव्हा निवडणूक लागेल आम्ही प्रचाराला इथे यायचं का कडपे साहेब, हा आपल्यासमोर प्रश्न असेल. कारण का हळूहळू सगळ्यांनाच कळलेलं आहे की हा देश आणि राज्य आणि हा जिल्हा आणि हे शहर चालवायचं असेल तर भारतीय जनता पक्षाच्या शिवाय दुसरा पर्याय नाही. हा नक्की आज लोकांना शिक्कामोर्तब झालेला आहे. आज बघा देशाचं नाव आमचे आदरणीय पंतप्रधान किती अभिमानाने आपल्याला घ्यायला लागतो. आपण मॉकड्रिलच्या निमित्ताने काल एकत्र आला असाल. आतंकवाद्यांचा खात्मा ज्या पद्धतीने आमचे पंतप्रधानांनी
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.